नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मी Pooja Dengale तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. मंडळी, तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडतात का? जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. तसंच तुम्ही जर अजून आपला चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे कसं आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मंडळी, आज आमची चालू आहे सांजुऱ्याच्या पुऱ्यांचं सारण भिजू घालायची तयारी, कारण लग्न जे आहे ते आहे आमचं वीस तारखेला आणि आम्ही उद्या म्हणजे सतरा तारखेला त्याच्या लग्नाच्या पुऱ्या ज्या आहेत त्या करणार आहोत. तर त्याच्यासाठी सारण जे आहे ते भिजू घालायचंय, तर त्याची आमची तयारी चालू आहे. हे बघा, ह्या आहेत नवरीबाईच्या आत्या. आत्याबाई नमस्कार करा. <laughs> इथे गुळ जो आहे तो आम्ही पगळून घेतलाय सारण भिजू घालण्यासाठी आणि इथे रवा जो आहे तो भाजून घेतलाय. तसंच आम्हाला अजून बरंच खाद्यपदार्थ करायचे आहेत रुखवतासाठी, तर त्याच्यासाठी आम्ही रव्याचे लाडू जे आहेत ते तयार केलेले आहेत. आणि अजून आम्हाला बरेचसे खाद्यपदार्थ बनवायचे, जसे की शंकरपाळे बनवायचे आहेत, करंजी बनवायचे आहेत. तर हे दोन पदार्थ पण आता थोड्या वेळाने लगेच आम्ही लागोलाग बनवून घेणार आहोत. तर दादू झोपलाय तोपर्यंत म्हटलं पटपट आवरून घेऊया, आता थोड्या वेळाने तो उठेलच. तर चला मंडळी, जरा आवरून घेतोय. बघा इथं आमची चालू आहे आता सारण भिजू घालायची तयारी. हे बघा, गुळाचा पाक करून घेतलाय, म्हणजे जास्त पाणी पण नाही घातलंय त्याच्यामध्ये, पगळून घेतलाय गुळ. तसं बाहेरून ऐकून ऐकून अंदाज होता आम्हाला की सारण कसं भिजू घालायचंय, पण अजून प्रात्यक्षिक केलेलं नव्हतं. तर आज आमचं आहे प्रात्यक्षिक, म्हणजेच प्रॅक्टिकल. हा, तसं आत्याला अनुभव आहे, मग म्हटलं कसं थोडं माहितीतलं माणूस असलं की बरं असतं. पूर्ण ते आता पूर्णाच्या चाळणीने आम्ही गाळून घेतोय, म्हणजे कसं गेठुळ्या वगैरे राहायला नको. गुळामध्ये कधी कधी काय होतं की गबाळ असतं, पाचट असतं, दगड वगैरे असतात, तर पूर्णाच्या चाळणीने गाळून घेतलं म्हणजे कसं संपूर्ण गुळ पण क्रश करून घेता येतो राहिलेला, आणि गबाळ पण वरती साईडला राहून जातो. हे बघा, मस्त थोडंसं कोमट पण करून घेतलेलं होतं, एकदम काटामोड लागलं पाणी तर थोडंसं कोमट करून टाकू. आपण चार किलोचं करतोय ना सारण, भिजू घालतोय ना, हां चार किलो आम्ही तीन किलो गुळ घातलाय, म्हणजे कसं गोडी पण व्यवस्थित राहील. चार किलो पण नाही आहे पूर्ण रवा, थोडंसं कमीच आहे, कारण कसं आता गावाकडे जर सांजुऱ्याच्या पुऱ्या जर लाटायच्या असतील लग्नाच्या, तर आजूबाजूचे भरपूर मंडळी येतात, म्हणजे जवळजवळ तीन चार पायलीमध्ये गावाकडे आपण सांजुऱ्याच्या पुऱ्या ज्या आहेत त्या लग्नाच्या करत असतो. पण शहरामध्ये तसं नसतं, कारण शहरामध्ये भाऊबंद एवढ्या जवळजवळ राहत नसतात, सगळे गावी असतात. तर सगळ्यां आणि एवढ्या सगळ्या पुऱ्या लाटायला पण भरपूर आजूबाजूची सगळी महिला मंडळी येत असते पुऱ्या लाटू लागायला. तसंच आपले भाऊबंद असतात, पाहुणे रावळे असतात. तर कसं, कारण गावाकडे जागा पण भरपूर असते, तर शहरामध्ये जागा पण कमी असते पुऱ्या वगैरे लाटायला आणि मोजकीच माणसं असतात. तर त्यामुळे आम्ही सांजुरा जो आहे पुऱ्या, तर त्या चार किलोचा रवा घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी तीन किलोचं गुळ आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. म्हणजे जवळजवळ दीड एक पायलीच्या तरी दीड पायलीचा अंदाज झालाय ना, दीड पायलीचा अंदाज झालेला आहे. तर दीड पायलीच्या दीड सव्वा ते दीड किलो पायलीचा अंदाज झालेला आहे पुऱ्यांचा. तर एवढा सांजोऱ्या च्या पुऱ्या आता आम्ही घेणार आहे. तर बघू आता मैदा वगैरे कसं काय ते आता उद्या राहील. तर आज आम्ही सगळं भिजू घालून घ्यावं म्हटलं सांजुरा, म्हणजे उद्या संध्याकाळपर्यंत तो चांगला भिजेल. कमीत कमी एक दिवस पूर्ण तो भिजला पाहिजे, म्हणजे छान फुगतो आणि पुऱ्या पण छान गोड लागतात. तर गोड पुऱ्या होण्यासाठी आम्ही जवळजवळ चार किलोला तीन किलो गुळ या ठिकाणी घेतलाय. तर आता तसं आत्या पण म्हणाले मला पण एवढा अनुभव नाही, कारण त्यांच्या पोरीच्या लग्नामध्ये दुसऱ्यांनी सांजुरा भिजू घातलेला होता आणि अनुभवी मंडळी येत आहेत, पण त्यांना यायला आता उशीर होणार आहे, कारण त्यांना ते पण आमच्यासारखं दीडच्या गाडीत बसले होते. तर ती गाडी जवळजवळ अडीचला ती लोणीमध्ये आली, तर तिथून पुढे ते निघले, म्हणजे त्यांना येता येता रात्री दहा अकरा वाजणार आहेत. तर म्हटलं एवढ्या उशिरा सांजुरा भिजू घालून उपयोग नाहीये. तर म्हटलं आपल्याला जसा अनुभव आहे तसं त्यांना आम्ही फोन करून विचारून विचारून सांजुरा जो आहे तो भिजू घालतोय. तसं आत्या म्हणले, आत्यांना बऱ्यापैकी अनुभव आहे ना आत्या, कॉन्फिडन्स महत्वाचं आहे, येऊ नाही तर नाही येऊ.
मग काय केल्याशिवाय येणार का?
हा, केल्याशिवाय केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. तर त्यामुळे म्हटलं चला करून घेऊया. लाडू तर गराचे झालेत, मग आम्ही घेणार आहे शंकरपाळे कर सॉरी आधी आपण करंजा करणार आहे ना, करंजाचं सगळं आमचं तयार आहे, सारण वगैरे त्याच्यामध्ये भरायचं. आणि तसंच काय म्हणतात त्याला, त्याचं पीठ पण आम्ही मळून ठेवलेलं आहे. तर त्याच्यानंतर आम्ही हे करायला घेणार आहे.
त्याला पाणी नाही चालत हो.
नाही पाणी मग ह्याला हे रवा टाकल्यावर बघावं लागेल ना किती फुगतंय काय, जर कमी वाटलं तर मग पाणी.
नाही ग, हा गुळ गुळ हे करायला.
हा
होणारच नाही तो, असा गळणार नाही.
चांगला पगळला होता ना गुळ, त्याच्यामुळं घट्टच आहे बरं का जरा, आपल्याला थोडंसं पाणी लागणारच आहे कोमट करून.
हम्म. हम्म, हम्म.
रवा अजून गरम होता है ना, बराच वेळ झाला होता आम्हाला रवा भाजून ठेवून. चांगला मस्त रवा भाजून घेतलाय.
पाणी लागेल त्याच्यात,
हम्म पाणी लागेल तेव्हा इथं तांब्यात ते ना माप केलं होतं मी आधी, एकच ग्लास घेतलं होतं, पण नाही जास्त होईल.
एवढंच ला- एवढं लागेल.
आधी अर्धाच हे करा, त्या गुळाच्या याच्यात हे करून घ्या, मग आपण गाळून घेऊ. गॅस खालीच आहे कारण अजून बरंच कोरडं आहे ना ते, थोडंसं ओलं झालं पाहिजे. वेलाची त्याची पावडर लगेच टाकून घ्यायची का, म्हणजे मिक्स होऊन जाईल. तेव्हा तिथं वेलची पावडर द्या इकडं.
ही?
हा बियाची ती फक्त, म्हणून अशी काळी दिसते. भरपूर घ्या, असं होतं हातावर डायरेक्ट माझ्या. टाका वेलची पावडर नाही ना मस्त टेस्ट येते.
हम्म.
तेवढी मिक्स करून घेते मी, चांगली मिक्स केली का बरं पडतं जरा. वा वा वा, असं गऱ्याच्या लाडू आणि खमंग वास आलाय, <laughs> असं वाटेल आता लाडू करून खावा. मला सांजुऱ्याचा पुऱ्यांचा आहे ना सांजुरा लय आवडतो, सांजुऱ्याची पुरीच लय आवडती. खाली तसंच राहिले अजून, खाली जड आहे ना भरपूर आहे ना ते.
गरम आहे अजून रवा, कोमट कोमट अजून
हे पाणी असंच होतंय का मग?
नाही, ते थोडंसं कोमट करून घेऊन म्हणजे गाठ गेठोळं नको व्हायला. काही अजून बरंच कोरडं झालंय बा, थोडंसं ओलं पाहिजे ना, कारण मग त्याला फुगायला हेच नाही राहिलं पाणी. खालच्याच गॅसवर करा आत्या, लायटर पण आहे खाली, लायटर पण आहे. तोपर्यंत चांगलं हलवून घेते. करा बरं. हे बघा आमचे सगळे मेंबर उठले.
लावलंच आपल्या घराला, आपल्या घराला कुलूप लावलं,
हे मेंबर यांना सांभाळायला गेले होते, हे झोपले होते म्हणून हे राखण होते, आणि हेच झोपून गेले, हे झोपले म्हणून हे राखण गेले, पण हे काय झोपले नाही.
तेच झोपले.
<laughs> याला हे मेंबर नुसते जाई त्या घरात, ये या घरात.
तो बघतोय काय चाललंय. नाही नाही, हे हे बारका मेंबर काय बोलतोय बघ म्हणा, बघतोय.
तो बघतोय की ह्यांचं काय चाललंय बरं इथं, काय वडायला जाऊ पसारा खाली मी,
नवीन नवीन एक एक चालू असतं.
आणि
क्या खींचू मैं नीचे जाके, अभी नीचे छोडो मेरे को.
त्याला घर पुरत नाही, त्याचं घर मग
वय तुला चांगलं ओळखतोय.
हा मग
हं?
तो सगळ्यांकडे येतो.
त्याला ओळख नाही लागत, लगेच रमून जातो. त्याची झोप फक्त चांगली झाली पाहिजे, है ना बापू?
त्याला काय ते दररोज तो लवकर उठून रुपाचे पप्पा त्याला तिकडून फिरून आणतात, दूध आणून.
फिरून आणते ते दोघ जण फिरायला जाते.
आज तो दुधाने आणला, आज आलाच नाही तो इकडे. आम्ही त्यांना तिकडे झोपायला दिलं काढून.
<laughs> काल आम्ही त्या खोलीत झोपलो होतो, सकाळी लेट उठलो.
आज आम्हाला जायचं होतं कामाला, पण मीच कुठं उठले, माझी चना नाही जाग रुपाना ती.
मग काय नाही दिलं करून.
आता आम्ही घेतल्यात करंजा करायला. करंजा जरा वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या करू राहिलो. साच्यात आम्हाला जरा वेळ होऊ राहिला. तांब्यावरती करंजा कापतोय आम्ही. उडाच्या केल्यात आता मी लाट्या पाडून घेतल्यात आधी. मस्त करंजा झाल्या. तेवढं आहे की त्याच्या काठांना जी ती डिझाईन नाही झाली. मस्त होते त्याच्यावर पण, ग्लासवर पण येतात करता छोट्या छोट्या, आणि तांब्यावर पण. तांब्याचे काठ असतात ना, कापायला सोपं जातं. लय पातळ नाही होत ना ते लाटी.
नाही नाही नाही.
हे पहा मंडळी आमच्या करंजा. आमचा तांब्यावरचा प्रयोग चालू होता, पण तो आम्ही कॅन्सल केला, कारण तांब्यावरच्या करंज्यांच्या आहे ना काट असे होत होते, तर ते जरा व्यवस्थित दिसले पाहिजे ना असे डिझाईनचे, मग त्याच्यामुळे परत तो प्रयोग कॅन्सल केला. आणि इकडे पहा आता साच्यामध्येच आम्ही काढतोय करंजा, आहे का नाही? दादू पण उठला आता परत एक झोप घेऊन, नाही खेळतोच इथे, उठलाय तसा. त्याला वय हिंडायला लागत आहे, हिंडायला. हम्म मी आता तळायला घेतलंय करंजा, तेल तापायला ठेवलंय आणि घेते म्हटलं तळून, तर ह्या लाटीत आहेत, कारण मग परत त्या हे होऊन जाते ना सुकल्या सुकल्यासारख्या, त्याच्यामुळं. हे पहा मंडळी आल्या आवरत आमच्या करंजा. हा बाई दोन माकडं बघा कसे करंजा खात्या. हे तर नुसतं खाऊ का झाली, झाली का करंजी, झाली का करंजी, झाला का लाडू?
खाली मग बसले बरं का करंजी.
तेव्हा तेव्हा <laughs> आम्हाला माहिती कसे झाले सांगा. चला
आता थोडी मोठी लाट आहे.
भारी.
खा मग चला.
नम, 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 नम,
मंडळी, ते आता चालू आहे शंकरपाळ्याची तयारी. आता आम्ही शंकरपाळ्या नाही करू लागत आहे, कारण आम्हाला आली आहे झोप. दादू लागलाय किरकिर करायला. मग आत्या त्या म्हणल्या की तुझा त्याला झोपी लाव, आम्ही करतो आता शंकरपाळे. थोडेच राहिलेले आहेत तर हे पहा मस्त आता शंकरपाळे. आता करंजा बिरंजा सगळं आवरत आलं आहे का नाही. चला आता जाऊ का मी, बाय बाय.
हो, बाय.
चाल रे, तुला झोपायचं ना, तुला झोपी लावते मस्त. बाहेर अंधार पडायला लागला. हे पहा मंडळी, दारात आता इकडं दारात जागा नाही इथं, असं चाळीसारखं आहे ना, तर त्याच्यामुळे तर इथं मस्त आता मंडप बिंडप टाकून झालंय, लाइटिंग बिटिंग लावली आहे. हे पहा डेकोरेशन पण चालू झालंय.
तिकडून गेटवरूनच करून घेऊन या चला.
आणि आता दाखवते मी, आता पाहिलं ना हे झालेलं, आपण गेट पासून दाखवू ना ते.
गेट गेटवर आहे, गेट.
चला तुम्हाला लाइटिंग बिटिंग लावली आहे. पहा मंडळी, हे आहे आपलं एंट्री गेट घराकडे जाण्याचं. इथं पण थोडंसं मंडपासारखं लावलंय डेकोरेशन, फुलं बिलं मस्त. आणि इथूनच लाइटिंग जी आहे ती आपल्या घरापर्यंत, त्या मंडपापर्यंत केलेली घरापर्यंत. तर त्यांची चालू आहे टेस्टिंग की कोणते कोणते बल्ब बंद आहे, काही काही बल्ब बंद आहे ना, मग ते रिपेअर करायचं चालू आहे वाटतं काहीतरी काम. तर इथून तिथून मंडपापर्यंत आपण इथं लाइटिंग लावलेली मस्त आहे बाई. ह्या बाजूची झाली चालू, इकडची अजून चालू आहे त्यांची टेस्टिंग, काहीतरी काम चालू आहे. दादूला झोप पण आली होती, पण मंडप बघायला आणल्यावर दादू बघा कसं बघतोय टकामका आहे का नाही, भामट्या रंगाचा असं मस्त झाकमाक बघायला पाहिजे, हिंडायला पाहिजे. हे बघा मस्त मंडप टाकलाय. आता उद्या कसं पुऱ्या आहे ना, तर इथंच मंडपात आम्ही इथं खाली बसून पुऱ्या वगैरे लाटणार. इथं झाड आताच रात्री धुवून वगैरे घेणार आहे मस्त. हे पहा इथं त्यांनी माळा बिळा लावलाय मस्त, भारी दिसत आहे ना होता ना.
हो.
चला मग कुलूप उघडलं का तुम्ही त्या खोलीचं? आता याला लावतो झोपी, कारण याला लई झोप आली आता.